अकलूज संदर्भात तसं जर म्हणायचं झालं सर, तर म्हणावा इतका अकलूज शहराचा विकास झालेला नाहीये. की आपण जे बघतो की सामान्य माणसांच्या मूलभूत गरजा म्हणजे जसं रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय किंवा लाईटीची सोय, इतर गोष्टीच्या बाबतीत विकसित एवढं म्हणावं इतकं अकलूज विकसित नाहीये. तर सगळ्यात आधी मला सांगू इच्छिते की मी महिलांसाठी भरपूर प्रकारे काम केले, म्हणजे माझं ग्राउंड लेवलला ऑलरेडी आधीपासून काम चालू आहे, पण त्यातनं पण मला ही संधी मिळते हे मी माझं भाग्यच समजते. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी महिलांना प्राधान्य दिलं आणि ते जसं महिलांचा आदर करतात त्याबद्दल मला रामभाऊ सातपुतेबद्दल खूप गर्व आहे की त्या व्यक्तीने जो आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हीही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार त्यांच्या विश्वासाला नक्कीच तडा जाऊन देणार नाही, एवढी मी ग्वाही देते.
नमस्कार, प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत अकलूज या शहरामध्ये. खरं तर अकलूज नगर परिषदेची निवडणूक ऐन रंगात आलेली आपल्याला पाहायला मिळते, परंतु आम्ही ज्यावेळेस मुलाखती दाखवत असतो त्या मुलाखतीमध्ये एकतर प्रेक्षकांना असं वाटत असेल की भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या मुलाखती का, सर्व उमेदवार मुलाखतीमध्ये भारतीय जनता पार्टीचेच कसं काय येतात, याचा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला पडला असेल. परंतु हे सुद्धा आमच्या लक्षात येतंय की वारंवार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या मुलाखती दाखवतोय. खरं तर एखाद्या घटनेविषयी ज्यावेळेस लोकांचा विरोध होत असतो त्या विरोध करणाऱ्या लोकांना आधी समोर आणलं पाहिजे की का त्या घटनेचा विरोध केला जातोय. किंबहुना ज्यावेळेस आपण या अगोदर माध्यमांच्या द्वारे पाहत होतो की आशिया खंडातील एक नंबरची ग्रामपंचायत म्हणून अकलूज या शहराकडे पाहिलं जात होतं आणि या शहराचं त्या ठिकाणी अक्काची अक्का पॅनल त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्या ठिकाणी यावेळेस लढवलेला दिसतोय. खरं तर हा विरोध कशासाठी आणि हा विरोध का केला जातोय हे पाहण्यासाठी जे विरोधात त्यांच्या त्या मोहिते पाटील कुटुंबाच्या विरोधात उभे राहिलेत त्यांचा त्या ठिकाणी आपण पाठलाग करण्याचा प्रयत्न करतोय, त्यांचा एवढा विरोध का आहे हे पाहण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. अनेक उमेदवारांच्या माध्यमातून काही दहशतीचे मुद्दे समोर आले तर काही विकास कामाचे मुद्दे समोर आले, तर विकास न झाल्याच्या सुद्धा बाबी त्या ठिकाणी समोर आल्या. अनेक महिला उमेदवारांच्या त्या ठिकाणी आपण मुलाखती घेतल्या, त्यामध्ये दोन हजार चौदा साली ज्या अपक्ष उमेदवार ज्योतिताई यांनी त्या ठिकाणी खिंड लढवली होती आणि त्या ठिकाणी त्या विजयी सुद्धा झाल्या होत्या. त्या ठिकाणी परत दोन हजार एकोणीस ला एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, परंतु गिरिराज भैया यांचा त्या ठिकाणी विजय झाला. हे असं विजय पराजय या गोष्टी अकलूजच्या राजकारणात यावेळेस घडल्या, पण प्रखरतेनं घडल्या नव्हत्या. एखादा ते एक ते दोन उमेदवार त्या ठिकाणी निवडून गेले, परंतु अख्खा पॅनल लढला जात नव्हता. परंतु इतिहासात प्रथमच अकलूजच्या नगरपंचायत नगर परिषदेवरती किंवा अकलूजच्या ग्रामपंचायतीमध्ये प्रथमच असं घडतंय की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी संपूर्ण पॅनल उभा करते आणि त्यांना सर्व उमेदवार त्या ठिकाणी उभे राहायला मिळतात. ही गोष्ट खूप वेगळी आहे. त्याच त्यामुळेच आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारापर्यंत पोहोचतोय की नेमकी त्यांची मतं काय आहेत. आपण मोहिते पाटील कुटुंबाकडून जे उमेदवार उभे राहिले त्यांची सुद्धा मते जाणून घेणार आहोत की त्यांची विजन्स काय असणार आहेत. तुर्तास तरी आपल्या या आज खास मुलाखतीमध्ये प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूजने आज आमंत्रित केले प्रभाग क्रमांक तेराच्या अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार जयश्री संजय एकतपुरे मॅडम.
खरं तर मॅडम, आमच्या या प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही आज आम्हाला वेळ दिलाय. खरं तर तुमची प्रथमतः आमच्या प्रेक्षकांना ओळख सांगा.
नमस्कार, मी जयश्री संजय एकतपुरे, मी प्रभाग क्रमांक तेरा मधनं उभी आहे उमेदवारीसाठी.
खरं तर मॅडम, जसं की आम्ही मगाशी उल्लेख केला की तुमच्या या सुंदर अकलूजचं नाव जे आहे ते आशिया खंडाच्या आशिया खंडातील नकाशावरती अनेक दिवसापासून कोरलं गेलेलं आहे की सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून त्या ठिकाणी नाव उल्लेख होता आणि त्याच अकलूजच्या नगर परिषदेसाठी आज तुम्ही विरोधात कुठेतरी समस्यांना समोर घेऊन विकासाचं विजन घेऊन उभे आहात. प्रथमतः अकलूज संदर्भात तुमचं मत काय?
अकलूज संदर्भात तसं जर म्हणायचं झालं सर तर म्हणावा इतका अकलूज शहराचा विकास झालेला नाहीये की आपण जे बघतो की सामान्य माणसांच्या मूलभूत गरजा म्हणजे जसं रस्ते, पिण्याच्या पाण्याची सोय किंवा लाईटीची सोय, इतर गोष्टीच्या बाबतीत विकसित एवढं म्हणावं इतकं अकलूज विकसित नाहीये.
म्हणजे तुमच्या बाबतीत जसं तुम्ही बघताय की जसं नाव आशिया खंडात एक नंबरची ग्रामपंचायत, मग ती विकसित व्हायला पाहिजे होती, प्रत्येक समस्यावरती तोडगा निघायला पाहिजे होता, पण तशाच समस्या त्या ठिकाणी आपल्याला तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगायला मिळतंय.
बरोबर.
खरं तर तुमचा राजकीय पिंड तर नाहीच आहे. आम्ही ज्यावेळेस जाणून घेतलं त्यावेळेस तुम्ही कुठलीही राजकीय भूमिका या अगोदर कधी बजावली नव्हती किंवा पक्षात कुठल्या काम केलं नव्हतं.
नाही, बरोबर
तुमचा थेट संबंध त्या ठिकाणी बचत गटाच्या महिला असतील किंवा एक महिलांना कुठेतरी रोजगार दिला देण्याचं काम असेल, महिलांच्या समस्यावरती काम करण्याचं काम असेल, हेच बघून त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने तुमची उमेदवारी जाहीर केली.
बरोबर.
त्या संदर्भात काय सांगा?
पहिली गोष्ट की पक्षासाठी मला काम करायला मिळते हे माझं भाग्य आहे. त्या बाबतीत मी रामभाऊ सातपती, जयाभाऊ गोरे आणि आपले देवाभाऊ यांचे आभार मानते, कारण कसं त्यांनी महिलांना पुढे आणलेलं आहे आणि मला गर्व आहे की मी त्या भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की मला पिंड नाहीये, म्हणजे तुम्ही जे म्हणता राजकारण, राजकारणाचं पिंड नाहीये, तर सगळ्यात आधी मला सांगू इच्छिते की मी महिलांसाठी भरपूर प्रकारे काम केले. म्हणजे माझं ग्राउंड लेवलला ऑलरेडी आधीपासून काम चालू आहे, पण त्यातनं पण मला ही संधी मिळते हे मी माझं भाग्यच समजते सर.
खरं तर जसं की तुम्ही महिलांसाठी सांगितलं की काम करताय, कशा पद्धतीने महिलांना तुम्ही एकत्रीकरण घेऊन काम करताय?
मी जे काम करते महिलांसाठी बचत गटामार्फत मी त्यांची कामं करते, म्हणजे जसं त्यांचं कर्ज वगैरे आणणं किंवा त्यांच्या बाकी दवाखान्याच्या सुविधा असू द्या किंवा कोणत्याही गोष्टीला आम्ही महिलांसाठी धावून जातो. त्यामुळे महिलांचा भरपूर सपोर्ट आहे आणि मलाही असं वाटतं की लाडक्या बहीण या योजनेतून माझ्या महिला नक्कीच देवाभाऊंना सपोर्ट करतील.
खरं तर लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रात अक्षरशः सर्वत्र चर्चा त्या योजनेची आहे आणि ही चर्चा त्या ठिकाणी तुमच्या अकलूज शहरामध्ये सुद्धा पोहोचलेली आहे. परंतु या योजनेचा लाभ त्या ठिकाणी महिला घेतायत, परंतु तुमच्या संदर्भात त्यांचं मत काय आहे?
माझ्या संदर्भात म्हणजे ज्यावेळेस मला सांगायला खूप उत्सुक वाटतं की ज्यावेळेस माझ्या महिलांनी मला की उत्स्फूर्तपणे साथ दिला की मॅडम तुम्ही उभं राहा, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, आणि त्यांच्यातला जो उत्साह तो पाहून मलाही हुरूप आलं सर. आणि मी एवढी नक्कीच ग्वाही देते की मी माझ्या महिलांसाठी जसं बचत गटाच्या माध्यमातून आज मी घराघरापर्यंत पोहोचले, महिलां प्रत्येक महिलांच्या मनापर्यंत पोहोचले आणि जी मला भाजप भारतीय जनता पार्टीने संधी दिली, मी नक्कीच सगळ्यांसाठी विकासाचं केंद्र उभं करेल, एवढी मी ग्वाही देते सर.
खरं तर त्या ठिकाणी तुम्ही महिलांचा प्रश्न सांगितला, तुम्हाला अकलूज संदर्भात जे असतील रस्ते असतील, पाणी असतील किंवा विजेचा प्रश्न असेल, या संदर्भात ज्या समस्या आहेत तशाच आहेत असं वाटतंय की त्यामध्ये विकास झाला असं वाटतंय?
नाही नाही, त्या समस्या तशाच आहेत. कारण आज माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाली. ज्या दिवशी मी लग्न करून घरी आलते तेव्हापासून मी रस्त्याची अवस्था बघते, म्हणजे म्हणावा इतका विकसित झालेला नाहीये. विकसित गाव नाव आहे पण म्हणावा इतका विकास अकलूजचा नाहीये.
पाण्याचा संदर्भ काय सांगतोय?
पाण्याच्या संदर्भात म्हणजे इथं वॉटर सप्लायचं पाणी नाहीये सर, आणि पिण्याच्या पाण्याची पण म्हणजे शुद्ध पाणी असं म्हणावं असं नागरिकांना मिळत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे रस्त्याची सोय, लोकांना जाता येताना चिखल पाण्याचा पावसाचा खूप त्रास होतो, ते तो तर प्रश्न तसाच आहे.
खरं तर जसं की आपलं दोघांची चर्चा झाली की राजकीय पिंड तुमचा नव्हता, परंतु जगातील सर्वात मोठ्या पक्षाकडून उमेदवारी तुम्हाला प्रथमतः मिळते आणि राजकारणात येण्याची संधी सुद्धा मिळते.
नाही, बरोबर. हो सर.
हे असताना आज माळशिरस तालुक्याचं नेतृत्व त्या ठिकाणी राम सातपुते यांच्याकडे आहे आणि मोहिते पाटील कुटुंबाने त्यांना खरं तर इथं आणलं, आमदार केलं, परंतु काही कारणास्तव जे की भाजपला त्यांनी सोडून दिलं मोहिते पाटील कुटुंबाने आणि राम सातपुतेला त्या ठिकाणी एक नेतृत्व माळशिरस तालुक्यासाठी करायचं होतं, पण त्यांनी आरोग्याच्या सेवेतून सेवा केली किंवा जे इथल्या असणाऱ्या समस्यावरती त्यांनी काम केलं. हे असताना राम सातपुते यांच्या संदर्भात तुमची भूमिका किंवा तुमचं मत काय असेल?
राम सातपुते भाऊ खरंच आमच्यासाठी देवासारखे आहेत. कारण कसं त्यांनी इतर जर पॅनलमध्ये आपण बघितलं तर महिला इतक्या नाहीयेत. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी महिलांना प्राधान्य दिलं आणि ते जसं महिलांचा आदर करतात त्याबद्दल मला रामभाऊ सातपुतेबद्दल खूप गर्व आहे की त्या व्यक्तींनी जो आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्हीही भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार त्यांच्या विश्वासाला नक्कीच तडा जाऊन देणार नाही, एवढी मी ग्वाही देते.
खरं तर मॅडम राम सातपुते यांचं आरोग्यदूत म्हणून नाव आहे, अशी तुमच्या संदर्भात आज राम सातपुते गेली पाच सहा वर्ष झाली तर काम करतायत, अशी तुमची एखादी घटना वगैरे सांगू शकता?
हो, तसं नाही सांगता येणार म्हणजे.
म्हणजे आरोग्य संदर्भात त्यांनी काय काम केले वगैरे काय?
हा, आरोग्य संदर्भात म्हणताल तर त्यांनी म्हणजे एखाद्या जर गरीब गरजू माणसाकडे जर पैसे नसतील तर त्या माणसाची म्हणजे दवाखान्याची सोय त्यांनी फ्रीमध्ये करून दिलेली, एवढं मी सांगू शकते.
खरं तर काल पालकमंत्री आलं, त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी सर्व गोष्टींचा उल्लेख केला आणि जे भारतीय जनता पार्टीने उमेदवार निवडलेले आहेत ते सर्व सुशिक्षित आहेत, वेल एज्युकेटेड आहेत आणि मोहिते पाटील कुटुंबाकडून जे उमेदवार दिलेत कुठेतरी त्यांच्यावरती गुन्हे असणारे उमेदवार किंवा कमी शिकलेले अशा संदर्भातला कुठेतरी झालं, याच्याकडे कसं बघताय? सुशिक्षित आणि कुठेतरी कमी शिकलेले.
माझं सर्व जनतेला एवढंच सांगणं आहे की मत कोणाला द्यायचं हे तुम्ही ठरवू शकता. फक्त माझं एवढंच जनतेला हात जोडून विनंती आहे की तुम्ही सुशिक्षित उमेदवाराला मत द्या, की जेणेकरून केंद्र शासन हे भारतीय जनता पार्टीचं आहे, दिल्ली भारतीय जनता पार्टी. मग माझी सर्व बंधू भगिनींना अशी मनापासून कळकळीची विनंती आहे की अकलूज शहरात ही भारतीय जनता पार्टी यावी, की जेणेकरून सुशिक्षित लोक पदावर आल्यानंतर नक्कीच या गावाचा विकास होईल.
खरं तर मॅडम, जसं की तुम्ही सांगितलं दिल्लीत भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, परंतु आज तुमचं या सुंदर अकलूज बनवण्यासाठी एक विजन परफेक्ट ठरलेलं असतं.
हो,
तुमचं एक वैयक्तिक विजन काय असणार किंवा पक्षाचं काय असणार?
माझं वैयक्तिक विजन आणि पक्षाचं आमच्या सगळ्यांचं एवढंच विजन आहे की जे लोकांच्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे जसं रस्ते, पिण्याचं पाणी, लाईटीची सोय, या गोष्टीसाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील राहू.
खरं तर त्या ठिकाणी जनतेला एक आव्हान म्हणून किंवा जनता आज तुम्हाला दो येत्या दोन तारखेला मतदान करणार आहे आणि तीन तारखेला त्याचा तुम्हाला प्रात्यक्षिक बघायला मिळणार आहे.
हो, बरोबर.
ही जनता तुम्हाला स्वीकारणार का, स्वीकार डावलणार का, याकडे बघणं तितकंच महत्वाचं आहे. तर जनतेला दोन तारखेसाठी काय आव्हान करा?
जनतेला मी एवढंच सांगू शकते, हात जोडून माझी सर्व बंधू भगिनींना एकच विनंती की तुम्ही सुशिक्षित उमेदवाराला निवडून द्या, जेणेकरून गावाचा विकास होईल, देशाचा विकास होईल.
नक्कीच मॅडम, खरं तर आज भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूज मध्ये मॅडमनी वेळ दिला, त्यांच्या ज्या काही भूमिका मांडल्या, खरं तर त्यांचा राजकीय पिंड नाही, त्यांनी अगोदरच सांगितलं, परंतु भारतीय जनता पार्टीने त्यांना संधी दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी जनतेला त्यांनी आव्हान सुद्धा केलं. आज लाडकी बहिणीसारखी जी योजना आहे ती खूप धुमाकूळ महाराष्ट्रात घालते, त्याचा फायदा नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना होणार का हे पाहणं तितकंच महत्व महत्वाचं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज माळशिरस तालुक्याचे राम सातपुते हे प्रभावीपणे भूमिका त्या ठिकाणी बजावत आहेत आणि तुम्हाला त्या ठिकाणी एक ऊर्जा देण्याचं काम करतायत.
हो.
प्रस्थापित मोहिते पाटील घराणं त्या ठिकाणी अतिशय प्रभावी या ठिकाणी काम करत असताना सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही त्यांच्या विरोधात उभे आहात आणि जनतेला आव्हान करताय की आम्हाला एकदा संधी देऊन बघा.
हो, सोनं करू.
त्या संधीचं राजकीय कालच्या बी मला आम्ही भाषणामध्ये तेच ऐकलं आणि आज तुमच्याकडून सुद्धा ते ऐकायला मिळतंय.
हो,
खरं तर ही अकलूजची सुज्ञ जनता काय निर्णय घेणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. आम्ही जसं की आम्ही अनेक वेळा सांगतो की काही दिवसातच आम्ही ते जे पुढचे उमेदवार आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आज तुम्ही वेळ दिला, भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूज मध्ये वेळ देऊन तुम्ही आम्हाला तुमच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत ते मांडले. आज तुमचा आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद.